सर्वांना नमस्कार मित्र हो. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, या म्हणण्याला काही खरंच तथ्य आहे का? का ही फक्त अंड्यांची ॲडव्हर्टाईज आहे, ही फक्त जाहिरातच आहे आणि त्या जाहिरातीचे आम्ही काही भाग आहोत का? जर आम्ही असं विषय सांगत असू, या विषयावर व्हिडिओ करत असू, तर याचा अर्थ ही जाहिरात नाही. हे स्वस्त आणि मस्त असलेलं प्रोटीन आहे याच्यामध्ये, हे प्रथिन आहे त्याच्यामध्ये, म्हणून अंडे खाल्ले पाहिजेत हे सांगण्याकरता ते दररोज किती अंडे खाल्ले पाहिजेत, कशा प्रकारचे अंडे खाल्ले पाहिजेत, अंडे खाताना कोणती काळजी घेतली पाहिजे, जास्त अंडे झाले तर त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात, जर कमी पडले तर त्याचे तोटे काय होऊ शकतात, कारण हे प्रथिनांच्या ह्याच्याशी संबंधित आहे. तर हे आज आपण सविस्तर पाहू. आता प्रोटीन्स याचं महत्त्व, स्नायू जे असतात, बलवर्धक ज्याला आपण म्हणतो, स्नायू, तुमचा स्टॅमिना जो आहे हा स्नायूवर डिपेंड असतो. सांधे मजबूत राहणं हे कधी अवलंबून असतं की जर तुमचे स्नायू मजबूत असतील तर सांधे चांगले राहतात. जर स्नायू कमजोर झाले तर त्याचा लोड सांध्यावर यायला लागतो आणि सांधे दुखी व्हायला लागते, सांधे खराब व्हायला लागतात, झीज व्हायला लागते. जर स्नायू मजबूत असतील तर सांधे अजिबात खराब होत नाहीत, झीज पण होत नाही. तर हे सगळे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून प्रोटीन्स, तुम्ही म्हणाल फक्त अंड्यामध्येच प्रोटीन्स असतात का, बाकीच्या ह्याच्यात कशात नसतात का? अंड्यातलं जे प्रोटीन्सची क्वालिटी आहे ही क्वालिटी चांगली आहे, याला कंप्लीट प्रोटीनसुद्धा आपण म्हणू शकतो. आणि हे स्वस्त आणि मस्त असतात. फक्त शाकाहारी माणसं जे आहेत, जे हे खातच नाहीत, त्यांना आपण आग्रह करणार नाही. त्यांनी त्याचे पर्याय जे असतात बाकीचे जे द्विदल घटक असतात आहाराचे, डाळी आहेत सगळ्या प्रकारच्या, तर त्या डाळी खाण्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे. आणि मोड आलेले जे असतात कुठलेही घटक, मटकी, मूग, वटाणा, शेंगदाणा, हरभरा, हे चांगले लांब लांब मोड आलेले याचं प्रमाण घेतलं पाहिजे, म्हणजे प्र प्रथिनांची किंवा प्रोटीन्सची भरपाई होऊ शकते. पण आता आपण अंड्यांविषयी बोलत आहोत, तर किती अंडे खाल्ले पाहिजे? तर दररोज कमीत कमी दोन अंडे, तुम्ही तीन घेऊ शकता, किंवा ज्यांना श्रम जास्त पडत असतील, फिजिकल वर्क, काम, कष्टाचं काम पडत असेल, त्यांनी चार अंडे घेतले तरी सुद्धा चालतात. आता हे कशा प्रकारे घेतले पाहिजे? कच्चे अंडे अजिबात घ्यायचे नाहीत हे पहिला नियम. काही जण अंडे फोडतात आणि पितात ते, तसं नाही केलं पाहिजे. कारण काय होतं की त्या कोंबडीला जर काही बिमाऱ्या असतील, काही आजार असतील आणि ते जर काही व्हायरस किंवा जंतू काही अंड्यामध्ये आले असतील तर ते कच्चे घेतल्यानंतर तो आजार, तो रोग तुम्हाला होऊ शकतो.
म्हणून कच्चे अंडे नाही घेतले पाहिजे. तुम्ही अंडे उकडून घ्या. उकडून घेतलेले अंडे हे सगळ्यात चांगले. ज्या जाड व्यक्ती आहेत त्यांनी अंडे उकडूनच घ्यावे, त्यांनी ऑमलेट करून किंवा त्याच्यामध्ये तेलाचा वापर करून ते घेऊ नये. आणि उकळलेले अंडे जे असतात हे उकळलेले अंडे फक्त पांढऱ्या भागावरचा खायचा आहे. जर तुम्ही दोन अंडे घेतले तर तुम्ही दोन्हीचा पांढरा भाग खाऊ शकता आणि एकाचा पिवळा भाग खाल्ला तर जास्तीत जास्त चालतो, तोही खावाच असं काही कंपल्शन नाही. जर तुम्ही चार अंडे घेतलात तर त्याच्यातले दोनचा पांढरा भाग खा आणि एखाद्याचाच पिवळा भाग खावा. जाड व्यक्तींनी पिवळ्या भागापासून खूप दूर राहिलं पाहिजे. आणि ज्यांना वजन वाढवायचे त्यांनी मात्र पूर्ण पिवळा भाग खाल्ला तरी, प्रत्येक अंड्यातला खाल्ला तरी चालतो. त्यांनी तळून सुद्धा अंडे खाल्ले, ज्यांना वजन वाढवायचे ऑमलेट करून जरी खाल्लं तरी पण ते चालतं. फक्त अंड्याची एक काळजी घेतली पाहिजे की अंडे विकत घेताना ते क्रॅक गेलेले नाही हे आधी पाहिलं पाहिजे. जास्त दिवसाचे खराब झालेले पण ते अंडे नसले पाहिजे. तसंच जर तुमच्या खात्रीच्या जर कोंबड्या कोणाच्याकडे पाळलेल्या असतील, आपण ज्याला गावरान म्हणतो, असं मिळत असेल तर ठीक आहे, पण आता ते जास्त शक्य होत नाही किंवा आपण बाहेर जेव्हा विकत घेतो तेव्हा आपल्याला ते कळत पण नाही. किंवा त्या अंड्यांची ह्याच्यामध्ये जर त्या कोंबड्यांना जर शाकाहारी याच्यावर ठेवलेलं असेल, म्हणजे धान्य हे देऊन वगैरे असा त्यांचा जो आहार असतो, तर ते अंडे आणखी चांगले असतात. जर किड्या मुंगी खाऊन हे काय असं होतात, कोंबड्या सगळीकडे फिरत राहतात आणि ते खाल्ल्यामुळं मग ते अंडे जे असतात ते अंडे मध्यम प्रमाणाच्या क्वालिटीचे बनतात. परंतु आत्ता सध्या जो हिवाळ्याचा सीझन आहे आणि हिवाळ्यामध्ये तर खूप चांगले असतात अंडे, म्हणून हिवाळ्यामध्ये तर तुम्ही नियमितपणानं दररोजचे दोन अंडे, तीन अंडे आणि आपण म्हणलं तसं कष्ट असेल तर चार अंडे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता हे अंडे खाण्याचे फायदे कोणते कोणते होतात ते पाहूया. आपण म्हटलं याच्यामध्ये प्रोटीन्स चांगल्या प्रकारचे आहेत, प्रथिने चांगल्या प्रकारचे आहेत, सुपिरियर क्वालिटीचं प्रोटीन आहे याच्यामध्ये. म्हणून याच्यानं काय होतं की शुगर तर तुमची वाढणारच नाही, चरबीसुद्धा वाढणार नाही. जर मधला पिवळा भाग खाल्ला नाही तर चरबीसुद्धा वाढणार नाही. आणि शुगर नाही वाढली तर काय होतं की म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे, मधुमेहाची बिमारी आहे, त्यांचीसुद्धा शुगर कंट्रोल राहायला मदत होईल आणि त्यांच्या शरीरामध्ये थकवा जाणवणार नाही, अशक्तपणा येणार नाही, त्यांचेसुद्धा स्नायू चांगल्या प्रकारे मजबूत राहतील. कारण याचा इन्सुलिन इंडेक्स हा जो अंड्यांचा आहे हा चांगला आहे, हा एकदम तुमचं रक्तातली साखर वाढू देणार नाही. तसंच लिव्हर आणि ब्रेन म्हणजे मेंदू आणि लिव्हर याच्यासाठी सुद्धा अंडे एकदम चांगले आहेत. तसंच याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल असतं, म्हणजे आपल्या शरीरातलं एच डी एल वाढवायला पण चांगल्या प्रकारे मदत करतं आणि वाईट चरबी जी असते ते कमी करायला पण मदत करतं. तसंच याच्यामध्ये कोलिन नावाचा घटक असतो आणि कोलिन हा घटक मेंदूच्या आरोग्यासाठी, मेंदूची जागरूकता, तेज मेंदू राहावा, बुद्धी चांगली चालावी याच्याकरता तो चांगल्या प्रकारचा फायदा देतो.
तसंच जे जीवनसत्व आहे, जीवनसत्वामध्ये व्हिटॅमिन के तसंच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ई यांचं प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं, त्याचाही फायदा आपल्या शरीराला होतो. तसंच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे पण अंड्यामध्ये चांगल्या प्रमाणात असतात आणि vitamin B complex B one, B two, B six, B twelve हे जे व्हिटॅमिन्स आहेत, ही जी जीवनसत्व आहेत, ही जीवनसत्व पण अंड्यामध्ये चांगल्या प्रमाणात असतात. तसंच डोळ्यासाठी सुद्धा अंडी चांगली आहेत, कारण याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स असतात हे अँटीऑक्सिडंट्स त्या डोळ्याच्या पाठीमागचा जो नाजूक थर असतो, ज्याला आपण रेटायना म्हणतो, ज्याच्यामुळं आपल्याला ही दृष्टी सगळी दिसते, ही सृष्टी बाहेर पाहता येते, तर ते थर चांगल्या प्रकारचा निरोगी ठेवण्याचं काम करतात हे अँटीऑक्सिडंट्स. तसंच वजन कंट्रोल व्हायला पण याच्यामुळे मदत होते. अंडे खाल्ल्यानंतर वजन वाढणार नाही. तसंच काही जणांचा असा गैरसमज आहे की अंडे खाल्ल्यानंतर हृदयाचा अटॅक यायची, म्हणजे हृदयाचा झटका किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते. ते कधी होऊ शकते? जर तुम्ही वजनानं जाड असाल आणि जर अंडे उकळल्यानंतर तुम्ही मधला पिवळा भाग सुद्धा खात असाल किंवा ऑमलेट करून मग तो पिवळा भाग मध्ये त्या अंड्यामध्ये त्याच्या सहित खात असाल तर मग तुम्हाला ती भीती येऊ शकते. मात्र जर तुम्ही पांढरा भाग खात असाल तर उलट हृदयाचा धोका तुमचा टळू शकतो, हृदयाचा धोका तुम्हाला होणार नाही जर तुम्ही फक्त अंड्याचा पांढरा भाग खात असाल. तसंच स्नायू जे आहेत ते मजबूत होणं, हाडं आणि सांधे मजबूत होणं, तसंच तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा याच्यामुळे वाढते, कारण प्रोटीन्स वाढले की स्नायू मजबूत होऊ लागले आणि त्यामुळं काय होतं की रक्ताचं प्रमाणसुद्धा वाढत असतं. कारण रक्तामध्ये जे हिमोग्लोबिन म्हणत असतो आपण, त्या हिमोग्लोबिनमधला दुसरा जो पार्ट आहे, हिम म्हणजे आयर्न आणि ग्लोबिन म्हणजे प्रोटीन्स, तर हे ग्लोबिनचा पार्ट हा अंड्यामधून चांगल्या प्रकारे मिळतो. तसंच त्वचा आणि केस यांच्याकरता सुद्धा अंडे एकदम चांगली आहेत, कारण याच्यामध्ये बायोटीन नावाचा घटक असतो आणि हा बायोटीन नावाचा घटक आणि व्हिटॅमिन डी हे दोन्ही मिळून काय करतात, केसांची मुळं मजबूत करतात. म्हणून केस गळतीसुद्धा जास्त होणार नाही आणि तुमच्या वयाप्रमाणे वयानुसार जे तुम्हाला दाट केसांचा संभार केसाला चांगला आवश्यक असतो तर तो पण चांगल्या प्रकारे मिळायला फायदा होईल आणि त्वचासुद्धा चांगली टवटवीत आणि तरुण दिसायला मदत होईल. त्वचेवर तुमच्या जास्त सुरकुत्या पडणार नाही, तुम्ही अकाली वार्धक्य पण तुम्हाला दिसणार नाही. कारण याच्यामुळं काय होतं की कोलॅजन जे असतं जे त्वचेच्या खाली असतं आणि हे कोलॅजन काय करत असतं, त्वचा टवटवीत तजेलदार ठेवायला मदत करत असतं आणि कोलॅजनचं प्रमाण जर चांगलं असेल तर ते सुरकुत्या पडू देत नाही आणि अंडे ते कोलॅजन वाढवायचं काम करतात. म्हणून हे बायोटीन, व्हिटॅमिन डी आणि हे कोलॅजन वाढणं याच्यामुळं त्याचा फायदा होतो. तसंच गरोदर स्त्रियांच्यामध्ये जर त्यांनी अंडे नियमित घेतले तर त्यांचं स्वतःचं तर आरोग्य चांगलंच राहतं, परंतु बाळाची जी पोटामध्ये वाढ होत असते ती सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे, त्याच्या हाडांची वाढ, त्याच्या अवयवांची वाढ सगळ्या ती पण चांगल्या प्रकारे व्हायला मदत होत असते. ही एवढे सगळे फायदे आपणाला हृदयासारख्या अवयवापासून लिव्हरसारख्या, किडनीसारख्या, मेंदूसारख्या सगळ्या शरीराचे स्नायू आहेत, सगळे सांधे आहेत, याच्याकरता जर सगळे फायदे होत असतील आणि तुमचा स्टॅमिना वाढत असेल, तुमची शक्ती अंगातली वाढत असेल, बलवर्धक जर म्हणून हे अंडे काम करत असतील, तर हे आपण जे सुरुवातीला म्हटलं तसं संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, हे अगदी परफेक्ट आहे, हे अगदी योग्य आहे. आणि आम्हाला बऱ्याच वेळेला अशा व्हिडिओमधून सांगितलं की ते म्हणतात तुमची काय अंड्याची एजन्सी आहे का, तुम्ही काय अंडे विकण्याचा काय व्यापार करता का, तुमचा काय व्यवहार आहे का, कुठला बिझनेस आहे का? अहो असलं काही पण नाही, परंतु जे योग्य आहे ते सांगायचे. आपलं ध्येयच काय आहे की शहाणे करून सोडावे सकळ जन, आपणाशी जे जे ठावे ते इतरांना सांगावे, हे या उद्देशानं आपण हे चॅनल चालवत आहोत. हा कुठला म्हणजे काय बिझनेस किंवा त्याचे ॲडव्हर्टाईज म्हणून हे हा व्हिडिओ तयार केलेला नाही. म्हणून आपण हे आहारामधला एक भाग आहे. जसं आपण बाकीचं म्हणतो की पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, फळं आहेत, यांचा समावेश आहारामध्ये केला पाहिजे. तसंच कारण अंडे काही त्यांची जागा घेऊ शकत नाही, ते आहारामध्ये असलंच पाहिजे. त्याच्यासोबत जे मोड आलेले आपण म्हणतो तेही असले पाहिजेत. तसंच आंबवलेले पदार्थ जे म्हणतो प्रीबायोटिक, प्रोबायोटिक यांचा सुद्धा समावेश असला पाहिजे. आणि पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. ताक आणि दही जे म्हणतो आपण ते घेतलं पाहिजे. अशा प्रकारे जर चौरस आहार सगळ्या प्रकारचा, विविध रंगांचा, विविध गुण चवींचा, विविध गुणांचा असा आहार जर घेतला तर प्रकृती चांगली राहायला एकदम मदत होत असते. तुम्ही एकदम निरोगी राहून दीर्घायू व्हायला मदत होते. आणि आपल्या चॅनलचं तर ध्येय वाक्य आहे की चला निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायू होऊया. तर हे दीर्घायू तर झालंच पाहिजे, पण नुसतं दीर्घायू बेडवर पडून नाही किंवा काहीतरी आजारानं अपंग झाल्यासारखं होऊन अर्धवट जगणं असल्यासारखं असं होऊन नाही, तर ते निरोगी राहून जगता आलं पाहिजे. आणि इकडं निरोगी राहणं, दीर्घायू होणं आणि ह्या दोन्हीचं बॅलन्स म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी होता आलं पाहिजे. यशस्वी होण्याकरता ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. तुम्ही निरोगी राहिले पाहिजे आणि तुम्हाला दीर्घायुष्यसुद्धा मिळालं पाहिजे. ह्या दोन गोष्टी झाल्या तर तुम्ही यशस्वी होऊ शकता. माणूस म्हणून तुमच्या जगण्याला अर्थ येऊ शकतो आणि ते ध्येय साध्य करण्याकरता आपला हा चॅनल आहे. या चॅनलचा तो उद्देश आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमधून जे आपण सांगितले अंडे खाण्याचे फायदे, तर हे फायदे मिळवूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक सांगेन की अंडे हे स्वस्त आहेत. बाहेरचे कुठल्याही याच्यापेक्षा पहा, पाच सहा सात रुपयाला आठ रुपयापर्यंत अंडे मिळतात. आठ तर कधीच होत नाही किंमत आता सध्या.
मग याच्यातले जे प्रोटीन्स आहेत, तुम्ही जर चिकन घ्यायला गेलात तर ते महागडं असतं, मटण घ्यायला गेलात ते पण महागडं असतं. जे प्रोटीनचे दुसरे स्रोत आहेत ते महागडे आहेत, त्या मानानं अंडे थोडे स्वस्त पडतात आणि अंड्यातलं प्रोटीन पण चांगल्या प्रकारचं असतं आणि दुष्परिणाम जास्त शरीरावर होत नाहीत. जसं की मटण खाल्ल्यानंतर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढतं, ट्रायग्लिसराईड वाढू शकतं, वाईट चरबी वाढते, तसे अंड्यामुळे वाढत नाही. म्हणून हे फायदे लक्षात घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांवर श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.